Sukho buddhānaṃ uppādo, sukhā saddhammadesanaā, sukhā saṅghassa sāmaggī, samaggānaṃ tapo sukho. Manopubbhaṅgamā dhammā, manoseṭṭhā manomayā, manasā ce paduṭṭhena, bhāsati vā karoti vā, tato naṃ dukkhamanveti, cakkaṃ va vahato padaṃ. Attā hi attano nātho, ko hi nātho paro siyā. Attanāva sudantena, nāthaṃ labhati dullabhaṃ. संपूर्ण जगाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःखमुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव, महान कारुणिक भगवान तथागत सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली अडीच हजार वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्या वाट्याला हे एवढे मोठे वैभव आले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच परिवर्तनवादी संत महापुरुषांच्या महान अशा विचारांना स्मरून आज या प्रेरणादायी बाबासाहेबांच्या पादस्पर्शाने पुनीत झालेल्या बाबासाहेबांची कर्मभूमी असलेल्या या नागसेन भूमीमध्ये असलेल्या बोधिवृक्षाखाली आपण तथागत सम्यक संबुद्धांची दोन हजार पाचशे सहासष्टावी बुद्ध जयंती, बुद्ध पौर्णिमा भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली साजरी करत आहोत. सकाळी चार, साडेचार, पाच पासून आत्तापर्यंत आणि याही पुढे काही वेळ हा महत्त्वपूर्ण बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम चालणार आहे. इथे उपस्थित असलेले सर्वच पूजनीय भिक्खू, भिक्खुनी, श्रामणेर आणि श्रामणेरी तथा उपोसथ सीलधारी उपासक उपासिका आणि सर्वच दानदाते मायबाप समाज बांधवांनो, आज वैशाख पौर्णिमा आहे. प्रथमतः तुम्हा सर्वांना या पावन पवित्र त्रिविध पावन बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुम्हा सर्वांच्या प्रती सद्भावना व्यक्त करतो. या नागसेन वनाच्या भूमीमध्ये खरं तर आम्हाला अतीव आनंद होत आहे या बोधिवृक्षाखालून धम्मदेसना देताना. मी मघाशी म्हणालो त्यानुसार खरोखरच अंतर्मनातून अशा फिलिंग येत आहेत, असा प्रफुल्लित आणि प्रसन्न करणारा भाव आमच्या मनामध्ये निर्माण होतो आहे की एका बोधिवृक्षाखाली ज्याला तथागत सम्यक संबुद्धाची परंपरा लाभली आहे, अशा बोधिवृक्षाखाली बसून आम्ही धम्मचर्चा करीत आहोत, धम्मदेसना ऐकत आहोत. त्यामुळे आज आपण खरंच सर्वजण धन्य झालो आहोत. मी सुरुवातीला जी गाथा म्हणालो ती धम्मपदातील एक गाथा आहे. त्या गाथेमध्ये सुखो बुद्धानं उप्पादो असं पाली भाषेमध्ये म्हटलेलं आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना कदाचित ही गाथा पाठही असेल, कारण धम्मपद या ग्रंथाचं जगातल्या असंख्य भाषांमध्ये भाषांतर झालेलं आहे. पाली टू मराठी जर त्याचा अर्थ केला, सुखो बुद्धानं उपादो म्हणजे भगवान बुद्ध उत्पन्न होणं ही जगातील सर्वात सुखकर अशी गोष्ट आहे. म्हणजे भगवंताचा जन्म होणं ही तुमच्या माझ्यासाठी आणि सर्वांसाठी मोठी सुखदायी अशी गोष्ट आहे.
धम्माची देसना श्रवण करणे, धम्माची देसना देणे, सुग्घा सद्धम्म देसना हे सुद्धा मोठं सुखदायी आहे. संघाचं एकत्र येणं आणि एकत्र येऊन तप करणं, ध्यान करणं ही सुद्धा अतिशय सुखकर आणि सुखदायी अशी गोष्ट आहे. आणि मला वाटतं ती आज बऱ्याच ठिकाणी गोष्ट घडलेली आहे. आज बुद्धही जन्मले, सिद्धार्थ गौतमही जन्मले बोधिसत्व म्हणून, आणि आज भगवंताचं महापरिनिर्वाणही झालं आणि त्यांच्या वचनाचं पठण, मूळ बुद्धवाणीचा पाठ परित्राणाच्या द्वारे तुम्ही सर्वांनी ऐकलेला आहे आणि आता धम्मदेसना ऐकत आहात. ज्ञानरक्षित भंतेजी, धम्मबोधी भंतेजी, आम्ही इथे बसलेलो असता जस्ट चर्चा करत होतो, किती प्रामाणिकपणा होता त्या बाबासाहेबांमध्ये, किती मनाने मोठे होते ते बाबासाहेब, किती करुणा होती त्यांच्यामध्ये, किती दया होती त्यांच्यामध्ये, किती मोठं मन होतं त्यांचं की स्वतःचा, स्वतःच्या प्रपंचाचा विचार न करता माझ्या रंजल्या गांजलेल्या लोकांना, शोषित पीडित लोकांना त्यांचा उद्धार करण्यासाठी उद्या कोणी येणार नाही, म्हणून मला माझ्या संसाराकडे, माझ्या वैयक्तिक जीवनाकडे दुर्लक्ष करून त्यांच्यासाठी मी काम केलं पाहिजे, हे बाबासाहेबांना सुचलं. तेवढा चांगुलपणा त्यांच्यामध्ये होता म्हणून आणि ते काम करू शकले. मोर्चा केला, सत्याग्रह केलं, आंदोलन केलं, घटना लिहिली आणि सरते शेवटी बाबासाहेबांनी आपल्याला बुद्धाच्या ओटीमध्ये टाकलं. आणि बाबासाहेब बावीस प्रतिज्ञांमध्ये सरते शेवटी म्हणाले की मी इतप्पर बुद्ध धम्माच्या शिकवणुकीप्रमाणे वागेन अशी प्रतिज्ञा करतो. तुम्ही बावीस प्रतिज्ञा जर वाचल्या असतील, वाचत असाल तर त्या प्रतिज्ञांमध्ये शेवटची प्रतिज्ञा आहे, मी इतप्पर बुद्ध धम्माच्या शिकवणुकीप्रमाणे वागेन अशी प्रतिज्ञा करतो. आज माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो, असेही बाबासाहेबांचे शब्द आहे. का म्हणाले नवा जन्म होत आहे? तर आतापर्यंत आम्ही आमचा समाज ज्या धर्म परंपरेनुसार वागत होतो ती धर्मपरा आम्ही सोडून दिली आहे, त्यागली आहे. बुद्धाची धर्म परंपरा आम्ही स्वीकारली आहे आणि इथून पुढे आम्ही बुद्धाच्या परंपरेनुसार, संस्कृतीनुसार वागणार असे बाबासाहेब म्हणाले होते. आम्ही आता चर्चा करताना आम्ही म्हणालो सतराशे साठ लोक, सतराशे साठ भिक्खू जे फार शिकलेले आहेत, ध्यानी आहेत, ज्ञानी आहेत, पुस्तकं लिहिणारे आहेत, भाषणं करणारे आहेत, परंतु तरी सुद्धा या चळवळीची, धार्मिक चळवळीची, सामाजिक चळवळीची अशी का अवस्था असावी?
तर आमचे भंतेजी आणि आम्ही म्हणालो, आम्ही चर्चा करताना की काम करणाऱ्या लोकांमध्ये जर प्रामाणिकपणा नसेल, काम करणाऱ्या लोकांमध्ये स्वार्थ असेल, ढोंगीपणा असेल, काम करणाऱ्या लोकांमध्ये अहंकार असेल, तर कोणतीही चळवळ यशस्वी होऊ शकत नाही. बाबासाहेबांच्या नंतर तो प्रामाणिकपणा असलेला, ती तळमळ असलेला, तो विश्वास असलेला, तो त्याग असलेला नेतृत्व समाजाला सापडलं नाही आणि म्हणून समाजाची अवस्था पासष्ट सहासष्ट वर्षांमध्ये जशी असायला पाहिजे तशी आपल्याला दिसत नाही. पदोपदी आणि सर्व क्षेत्रांमध्ये एकदम निगेटिव्ह आणि थोडीशी नैराश्यजनक परिस्थिती पाहावयास मिळते आपल्याला. म्हणून मी मुद्दामहून हा पॉइंट प्रवचनाच्या सुरुवातीला इथे बोललो. मला तुम्हाला जे प्रवचनाच्या माध्यमातून सांगायचं होतं, भगवान बुद्ध इथे जन्मले, बुद्धांनी काय शिकवलं हा प्रश्न आहे. इतर लोकांच्यासाठी हा प्रश्न आहे. बुद्ध जर झाले तर बुद्धांनी काय शिकवलं? मी आता ज्या गाथा म्हणालो त्यामध्ये शेवटी एक गाथा म्हणालो, अत्ताही अत्तनो नाथो कोही नाथो परोसिया अत्तनाव सुदंतेन नाथंग लब्बती दुर्लभंग. म्हणजे भगवान बुद्ध म्हणाले, तुम्ही तुमचे स्वतःचे मालक आहात, इथे दुसरा तुमचा कुणीही मालक नाही. जर तुम्ही ठरवलं तर तुमच्या एवढा सुखी प्राणी या जगात दुसरा कोणी असू शकत नाही. आणि जर तुम्ही ध्यानावर नसाल, जर तुम्ही सतर्क नसाल, जागरूक नसाल, तर तुमच्या एवढा दुःखी प्राणी या जगात शोधून सापडणार नाही. खरं तर मनुष्य जीवन हे दुर्लभ आहे. भगवान बुद्धांनी या मानव समाजाला कोणता संदेश दिला असेल तर भगवान बुद्ध म्हणाले, तुम्हीच तुमच्या जीवनाचा शिल्पकार आहात, म्हणून तुम्ही अंतर्मुखी बनून मी कुठे आहे, माझं काय चुकते आहे, माझ्यामध्ये किती दोष आहेत याचा विचार करून जीवन जगायला पाहिजे. परंतु समाजाचा जर विचार केला तर बहुतांश लोक इथे बहिर्मुखी आहेत. कोण किती चुकते, कोण काय चुका करते, कुणामध्ये त्रुटी आहे, कुणामध्ये दोष आहे, या संदर्भामध्ये इथे जास्त विचार केला जातो आजही सर्वच क्षेत्रांमध्ये. तेव्हा मी जास्त वेळ बोलणार नाही. एक छोटीशी स्टोरी या धम्मपदातील गाथेला, या बुद्ध उपदेशाला धरून असलेली एक स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे. अत्ता ही अत्तनो नाथो म्हणाले भगवान बुद्ध. भगवंताकडे राजे लोक जात होते, भगवंताकडे सर्वसामान्य लोक जात होते. दोन दोन वेळा राजे लोक जात होते. राजा प्रसेनजित असेल, अजातशत्रू असेल, बिंबिसार असेल, सकाळ सायंकाळ विहारात जात होते. श्रीमंत लोकही जात होते, गरीब लोकही जात होते, श्रीमंत घरच्या महिला जात होत्या.
मंत्री जात होते, दास जात होते, दास्या जात होत्या, परिव्राजक जात होते, भगवंताकडे श्रेष्ठी जात होते, सावकार जात होते आणि अतिशय विनम्रतापूर्वक भगवंताला अभिवादन करत होते आणि प्रदक्षिणा घालून भगवंताला दान पुण्य करून भगवंताचा उपदेश ऐकत असत. लोकांमध्ये जेव्हा अहंकार नसतो तेव्हा लोक काहीतरी स्वीकारू शकतात, ग्रहण करू शकतात. विहारांमध्ये लागलेली गळती जर आपण पाहिली, कार्यक्रमांमध्ये यायचं नाही, घरीच बसायचं, घरी मोबाईलवरती बोलायचं, आमच्या ज्ञानरक्षित भंतीजींनी सांगल्यानुसार तसं होऊ नये की उद्या भोजनदानही भोजन मोबाईलवर मेसेजवर काय म्हणाले ते व्हॉट्सअपवरती भंतेजी म्हणाले आमचे काय काय. मी नेहमी सांगतो की सकाळी उठल्यानंतर सर्वांना गुड मॉर्निंग होतो, सर्वांना गुड नाईट होते, परंतु घरातल्या मायला, बापाला, बहिणीला, भावाला मात्र कधी गुड नाईट गुड मॉर्निंग होते की नाही हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे. मायचं मोठेपण एखाद्या मेसेजमध्ये पोस्टमध्ये जर असेल, बापाचं मोठेपण विषेद केलेली एखादी पोस्ट आली असेल तर ती कुणाकुणाला कशी कशी लवकर फॉरवर्ड करू याच्यासाठी बोटं आपले वळवळ करतात मोबाईल हातात आल्यावर. पण त्याच्यात जे महत्व सारांश सांगितलेला आहे त्याच्यात मी कुठेतरी बसतो का, मला पण ते लागू होते का, याच्या याचा विचार करणारी माणसं मात्र आज दिसत नाहीये. म्हणून अशीच एक स्टोरी मी तुम्हाला सांगतोय, अधिक वेळ घेणार नाही. पूजनीय मोठे भंतीजी तुमच्या समोर बोलणार आहेत. तर एकदा एका आचार्यांकडे अनेक शिष्य शिक्षण घेत असतात आणि शिक्षण घेत असताना एका शिष्याचं शिक्षण प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तो शिष्य जेव्हा आपल्या घरी जायला निघतो तर तेव्हाच्या परंपरेनुसार गुरुने त्याच्या सन्मानार्थ त्याला आठवण राहावी म्हणून एक दर्पण देऊ केलं होतं भेट. दर्पण म्हणजे आरसा. गुरुने आपल्या शिष्याला एक आरसा दिला आणि शिष्याला सांगितलं की बघ, हा आरसा जो मी तुला देतो आहे या आरशाचं गुपित असं आहे की या आरशामध्ये ज्याचा कुणाचा चेहरा पाहिल्या जाईल त्या व्यक्तीमध्ये असलेले दुर्गुण, त्या व्यक्तीच्या मनामध्ये असलेले, चित्तामध्ये असलेले दुर्गुण त्या आरशामध्ये स्पष्ट दिसतील. अशी खासियत या आरशाची आहे. म्हणून हा आरसा मी तुला भेट देतो आहे. त्या शिष्याने हातात आरसा घेतला आणि तो घरी जायला निघाला. घरी पोहोचेपर्यंत रस्त्यात जो कोणी भेटेल त्या त्या व्यक्तीच्या चेहऱ्यासमोर त्यानं आरसा धरला. रस्त्यात जो कोणी भेटेल, जो कोणी दिसेल, त्या त्या व्यक्तीच्या समोर त्यानं असा आरसा धरत राहिला. आणि आरसा धरला की त्याला मग दिसायचं की कोणा तर मध्ये कोणीतरी अह-, अहंकार आहे, कुणामध्ये ईर्ष्या आहे, कुणामध्ये संशय आहे, कुणामध्ये नको नको ते दोष आहेत. तो चकित होत होता, यांना तर मी ओळखतो, पण आरसा तर भलतंच काहीतरी सांगत आहे, यांना तर मी ओळखतो होतो, आरसा तर भलतंच काहीतरी सांगत आहे. कोणामध्ये अहंकार, कोणामध्ये राग, कोणामध्ये द्वेष, कोणामध्ये लोभ, कोणामध्ये मोह, कोणामध्ये संशय, कोणामध्ये ईर्ष्या, नको नको ते अवगुण त्या आरशा आरशामध्ये त्याला दिसत होते. मग घरी गेला आणि घरी गेल्यावर मायबापालाही सोडलं नाही, मायच्या समोर आरसा धरला आणि बापाच्या समोर आरसा धरला. मानवाचा, मनुष्याचा नैसर्गिक असा काही स्वभाव असतो कर्माने प्राप्त झालेला. कर्म सिद्धांत जो भगवंताने सांगितला, पूर्वजन्म संचित स्वभाव प्राप्त होत असतो कर्माने. इथे बसलेले तुम्ही एवढे जण आहात, एका कुटुंबातले जरी इथे एखाद लोक असतील तर प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा आहे. मायचा स्वभाव वेगळा आहे तर बापाचा स्वभाव वेगळा आहे, पोराचा स्वभाव वेगळा आहे तर पोरीचा स्वभाव वेगळा आहे, सुनेचा स्वभाव वेगळा आहे आणि जावयाचा स्वभाव वेगळा आहे, ननंदचा स्वभाव वेगळा आहे आणि भावजाईचा स्वभाव वेगळा आहे, सासूचा स्वभाव वेगळा आहे, सासऱ्याचा स्वभाव वेगळा आहे, भाऊ भाऊ असले तरी भावाभावाचा स्वभाव वेगळा आहे. स्वभाव सुद्धा माणसाला आपल्या कर्म विपाकाने प्राप्त होत असतो. म्हणून भगवान म्हणाले, कोणी गुणी म्हणून जन्माला येते आणि कोणी अवगुणी म्हणून जन्माला येते, कोणी धार्मिक म्हणून जन्माला येते, कोणी अधार्मिक म्हणून जन्माला येते. कुणाच्या चित्तामध्ये त्रिरत्नांच्या प्रती श्रद्धा असते तर कुणाला कुणाच्या मनामध्ये त्रिरत्नांच्या प्रती श्रद्धा नसते. कुणाच्या मनामध्ये दान भावना असते तर कुणाच्या मनामध्ये कंजूसी असते. कुणाचा स्वभाव प्रेमळ आहे तर कुणाचा प्रे स्वभाव हा खुंखार आहे, रागीट आहे. तर त्याने मायबापाचा चेहरा जेव्हा पाहिला तर मायबापामध्ये सुद्धा त्याला अवगुण दिसून आले त्या आरशाच्या माध्यमातून. असेच काही दिवस लोटले आणि तो वैतागला. भगवान म्हणाले की कधी कधी हे माणसाचं मन जे आहे ते कधी कधी वैतागते. वाईट काम करता करता मन वैतागते आणि कधी कधी चांगले काम करता करता मन वैतागते. असे लय लोक आहेत जगामध्ये, चांगलं काम करता करता वैतागणारे आणि वाईट काम करता करता पण वैतागणारे. तर तो एक दिवस वैतागला आणि वैतागून पुन्हा तो आरसा घेऊन आपल्या त्या गुरु आश्रमामध्ये आचार्यांकडे पोहोचला. आचार्यांकडे गेल्यानंतर बसल्या बसल्या त्याच्या मनात एक विचार आला की गड्या, हा आरसा आपल्या आचार्यांनी दिला आपल्याला खरा, आपण गावातल्या सगळ्या लोकांच्या चेहऱ्यासमोर तो धरला खरा, आपण मायबापाला, बहिणीला, भावालाही सोडलं नाही, पण आता जे आपण इथं येऊन बसलो ज्यांनी आपल्याला आरसा दिला ते आपल्या समोर आहेत आणि आता राहिले तेच फक्त. तर गुरुच्या समोर आरसा धरला त्याने. आणि मग गुरु गुरु ते काय अर्हत थोडी होते. आता या जगात बुद्ध सोडले, अर्हत सोडले, तर जेवढे म्हणून काही जीवसत्व आहेत, मग ते कोणी असो, मी तुम्ही कोणी पण, तर प्रत्येकामध्ये कमी जास्त प्रमाणात गुण अवगुण आहेत. इथं असं लोकायला छाती ठोकून जरी मी सांगू लागलो की माझ्यासारखं कोणीच नाही, तर बिलकुल ते खरं नाही. हे भगवंताचं वचन आहे, नाही का? भगवंताला सोडून, अर्हताला सोडून या जगातले जेवढे जीव आहेत, माणसं आहेत, त्या प्रत्येकामध्ये कमी जास्त प्रमाणात गुण अवगुण आहेत. तर त्याने जेव्हा आपल्या आचार्यासमोर आरसा धरला तर दचकला तो, तटकून उठला तिथून उडी मारून. कारण लय दिवस आचार्यांकडे होता, लय दिवस असा आचार्यांकडे होता. आणि त्याच्या मनात आता प्रत्येकाची एक मेंटॅलिटी, प्रत्येकाची एक सायकोलॉजी आहे, प्रत्येकाची एक मानसिकता आहे. गुरूंकडे राहत असताना किंवा कोण्या मित्रासोबत राहत असताना, मैत्रिणी बरोबर राहत असताना आपला एक अँगल आपण बनवलेला असतो, आपला एक दृष्टिकोन आपण बनवलेला असतो. पण जेव्हा कधी ठेच पोहोचते तेव्हा आपल्याला वाटतं की गड्या काही खरं नाही, कोणी कोणाचं नसते, असे लोक बोलतात ना, आणि जगात कोणी चांगलं नाही. मग त्यालाही वाटलं की गुरु काय आपले बरोबर नाही, गुरुमध्ये पण अहंकार आहे, गुरुमध्ये अहंकार होता. आता असं थोडी असतं की गुरुमध्ये अहंकार नसते, गुरुमध्ये अहंकार असते. गुरुतही द्वेष होता, गुरुतही संशय होता, त्याच्या गुरुमध्ये पण मत्सर होता आणि त्याच्या गुरुमध्ये पण स्वार्थ होता. आणि त्याला वाटत होतं की गुरु आहे, आचार्य आहे, आपले आश्रमात राहणारी व्यक्ती. मग मग काय लगेच आरसा आपल्या जवळ असा झाकून ठेवला आणि गुरुनं ओळखला त्याच्या मनातला भाव. आता गुरु कध गुरु तर गुरुच असतात नाही का, किती काही केलं तर शिष्यापेक्षा ते थोडे श्रेष्ठ असतात. मग न राहून तो म्हणाला, आचार्य मला माफ करा, परंतु मला तुमच्याशी थोडी चर्चा करायची आहे. आता तुम्ही हा जो आरसा मला दिला तो आरसा घेऊन मी गावात गेलो, काही दिवस राहिलो, माझे मायबाप बहीण भाऊ पण सोडले नाही, बायको सोडली नाही. मी सगळ्यांच्या चेहऱ्यासमोर हा आरसा धरून पाहिला, प्रत्येकामध्ये मला अवगुण दिसले, माझा भ्रम निराश झाला. माझा केवळ भ्रम निराशच झाला नाही तर मी आता तुम्हीच राहिले म्हणून तुमच्या समोर जेव्हा आरसा धरला तेव्हा माझा सगळा भ्रमनिरास होऊन मी चकनाचूर झालो. तुमच्याबद्दल माझ्या अपेक्षा होत्या, तुमच्याबद्दल माझा दृष्टिकोन होता, तर मग आता माझा जरा मला मार्गदर्शन करा, असं गुरुजींना तो जेव्हा म्हणाला तेव्हा गुरुजी म्हणाले, आरसा कुठं ठेवला दाखव. त्यानं झाकून ठेवला होता बॅगेत. मग गुरुजीनं आरसा घेतला आणि राहिलो कोण होता आता? मग त्याच्या तोंडासमोर आरसा धरला असा. मग त्याच्या तोंडासमोर आरसा धरला की धरला, मग गुरुनं पाढा वाचला. एवढा संशय, एवढा अहंकार, एवढा द्वेष, एवढा मत्सर, एवढा स्वार्थ. मग त्याला हे सांगितल्यावर ते म्हणे, बापा मला तर वाटत होतं इतरांमध्येच अवगुण आहेत काय, हे तर सगळ्यांपेक्षा जास्त माझ्यातच अवगुण आहेत, असं त्या गुरुजींना म्हणाला आणि गुडघ्यावर बसून वंदन केलं आणि मला माफ करा. तर गुरुजी म्हणाले, थांब, हा जो आरसा मी तुला दिला होता की नाही, तर हा आरसा दुसऱ्याचे तोंड पाहण्यासाठी नव्हता दिला. हा जो आरसा दिला होता तर दुसऱ्याचे अवगुण पाहण्यासाठी दिला नव्हता, तर हा आरसा मी तुला तुझे स्वतःचे अवगुण तू दररोज पाहत राहशील आणि त्याला कमी करत राहशील याच्यासाठी म्हणून तुला दिला होता, पण तू त्याचा भलताच वापर केला नाही का? काहीसं असंच चित्र आहे. भगवान बुद्धांनी, तुम्ही पत्रिकेवर बापा रोज पत्रिका येते कोणाची ना कोणाची, आणि प्रत्येक पत्रीवर असं एकदम डिझाईन करून लिहिलेलं असते, अत्त दीप भव, नाही का? प्रत्येक पत्रिकेवरती लिहिलेलं असते असं. भगवान बुद्ध स्वयं प्रकाशित व्हा म्हणाले, भगवान बुद्ध अंतर्मुखी व्हा म्हणाले, पण आपण मात्र बहिर्मुखी होत गेलो तर मला सांगा बुद्धाच्या जवळ आपल्याला पोहोचता येईल का तुम्हाला मला कुणाला तरी? आता भंतेजींनी पूजनीय सांगितल्यानुसार आपणाला तुम्हाला प्रत्येकाला भगवान बुद्धांनी सांगितलेल्या मार्गावरती चालावं लागेल, सील पालन करावं लागेल. भगवान बुद्धांनी जेवढे काही चांगले गुण सांगितले, सील सदाचार सांगितला, त्या सगळ्या गुणानुसार आपल्याला चालावं लागेल. भंतेजी जे म्हणाले आपल्याला पथ्य पाळावं लागेल, तर केवळ तुम्हालाच पथ्य पाळावं लागेल असं नाही, तर आम्हालाही पथ्य पाळावं लागेल. तुम्हाला पंचशील दिलं, आठवड्यातून एक दिवस अष्टशील दिलं आणि भिक्खूला दररोज पालन करण्यासाठी दसशील दिलं आहे. भगवान बुद्धांनी तुम्हाला सोडलं नाही, आम्हाला सोडलं नाही. कारण भगवान बुद्ध म्हणाले जगातली कोणतीही व्यक्ती बुद्ध बनू शकते, जगातली कोणतीही व्यक्ती अर्हत बनू शकते, परंतु त्यासाठी टर्म्स आणि कंडिशन्स आहेत.
अटी आणि शर्ती आहेत. आता भंतेजी म्हणल्यानुसार आपल्या प्रत्येकाला पथ्य दिलं भगवंताने सील पालन करण्याचं. हिंसा करू नये, चोरी करू नये, व्यभिचार करू नये, खोटं बोलू नये, चुगली करू नये, व्यर्थ बडबड करू नये, शिवीगाळीची भाषा वापरू नये, दारू, गांजा, बिडी, तंबाखूचं सेवन करू नये. दररोज तर हे पंचशील पाळलंच पाहिजे. त्याशिवाय आठवड्यातून एक दिवस अष्टशील उपोसथाचं आपण पालन केलं पाहिजे, हेही भगवंताने सांगितलं. त्याशिवाय चार आर्य सत्यांचं दर्शन आणि आर्य अष्टांगिक मार्गाचं दर्शन सुद्धा आपण केलं पाहिजे, असाही उपदेश भगवान बुद्धांनी आपल्याला दिलेला आहे. अंगुलीमाल कशामुळे बदलले, आम्रपाली कशामुळे बदलली, याच्याबद्दल आपण विचार केला पाहिजे. त्यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे. सम्राट अशोकांनी बुद्धाला स्वीकारलं, का स्वीकारलं? सम्राट अशोकांनी आपली मुलगी मुलगा दान दिला, का दिला? आपण सुद्धा दहा दिवसांसाठी श्रामणेर बनत आहात, श्रामणेरी बनत आहात. ही जमेची बाजू आहे. मी समाजाला नेहमीच सांगतो की इथे जे पूर्ण वेळासाठी भिक्षू झालेत, तर आपण सुद्धा या भिक्षूंपासून आदर्श घेतला पाहिजे. मी समाजाला नेहमी आवाहन करतो, तुम्हाला नेहमी वाटतं की माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, माझा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, तर थायलंडमध्ये जी प्रथा आहे, श्रीलंकेमध्ये जी प्रथा आहे, ती प्रथा भारतामध्ये रुजली पाहिजे. ज्या अर्थी तुम्हाला वाटतं की आपला मुलगा डॉक्टर इंजिनियर झाला पाहिजे, तर तोच हुशार असलेला मुलगा भिक्षू सुद्धा झाला पाहिजे आणि बुद्ध शासनाच्या वृद्धीकरिता त्याने आपलं जीवन कुर्बान केलं पाहिजे, असा विचार मायबाप म्हणून तुम्हाला आला पाहिजे. तुम्ही आता म्हातारपणात कायमस्वरूपी भिक्षू भिक्षुणी बनून काही उपयोग होणार नाही. तुम्हाला व्यक्तिगत फायदा होईल, परंतु धम्म प्रचारासाठी तरुण भिक्खूची, तरुण भिक्खुणींची गरज आहे. आणि म्हणून मायबाप म्हणून तुम्हाला मी सांगत आहे की तुमच्याही मनामध्ये असा विचार यावा की ज्या बाबासाहेबांनी आपल्यासाठी जीवाचं रान करून आपल्याला महत् प्रयासाने दूरदृष्टिकोन ठेवून बुद्धाचा धम्म दिला, त्या बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे तुमची माझी प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि ती जबाबदारी पेलण्यासाठी, पूर्ण करण्यासाठी आपला भिक्खू आणि आपला मुलगा आणि मुलगी भिक्खुनी संघामध्ये, भिक्खू संघामध्ये दान दिली पाहिजे. असा संकल्प तुम्ही आजच्या दिवशी बोधिवृक्षाखाली बसून करावा, हे यासाठी मी तुम्हाला सांगत आहे. केवळ पैसा देणे, भोजन देणे हे तर पुण्य आहेच आहे, परंतु जेव्हा सम्राट अशोकाला विचारलं गेलं, सम्राट अशोकाने जेव्हा भिक्खूला विचारलं, तेव्हा भिक्षू म्हणाले, महाराज, धम्माचे दाया तुम्ही तेव्हाच बनू शकाल जेव्हा तुम्ही तुमचा मुलगा, मुलगी किंवा कुणीतरी घरातलं रक्ताच्या नात्यातलं भिक्खू संघामध्ये दान द्याल.
तेव्हा संघमित्रा आणि महेंद्र हे भिक्खू संघामध्ये, भिक्खुणी संघामध्ये आले. तेव्हा तुम्हाला सर्वांना मी आवाहन करतो आहे की तुमच्या मनामध्ये ही असा विचार येईल की आपला मुलगा मुलगी कायमस्वरूपी भिक्खू भिक्खुणी संघामध्ये येईल. आणि आजच्या या दिवशी सुद्धा आपण संकल्प करावा, बुद्ध शासनाच्या वृद्धीसाठी, स्वतःला निर्मळ बनविण्यासाठी, स्वतःची चित्तशुद्धी करण्यासाठी, धम्माचं आचरण करण्यासाठी, बावीस प्रतिज्ञांचं पालन करण्यासाठी, पंचशील अष्टशील पालन करण्यासाठी आणि बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला एक आदर्श बौद्ध समाज निर्माण करण्यासाठी, एक आदर्श बौद्ध कुटुंब निर्माण करण्यासाठी तुम्ही सर्वजण, आपण सर्वजण मिळून काम करूया आणि तुम्ही सुद्धा त्यामध्ये काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पूजनीय भिक्खू संघाने मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल भिक्खू संघाचे आभार व्यक्त करतो. तुम्हा सर्वांच्या प्रती मंगलमैत्री सद्भावना व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतो. भवतु सब्ब मंगलंग, भवतु सब्ब मंगलंग, भवतु सब्ब मंगलंग. हे घ्या. जा, जा. आम्ही चाललो आता. हा? काय करावं आता?